सातारा जिल्हा म्हणजे खासदार शरद पवार यांचा बालेकिल्ला. या समीकरणाला छेद देत खासदार उदयनराजे भोसले यांनी या बालेकिल्ल्याला खिंडार पाडलं. स्वातंत्र्यानंतर पहिल्यांदाच सातारा जिल्ह्यामध्ये उदयन महाराज यांच्या माध्यमातून कमळ फुललं. खासदार उदयनराजे यांच्याबद्दल प्रचंड नाराजी असून सुद्धा या विजयाची सर्व समीकरणे जुळवण्यात ते यशस्वी ठरले. तर स्वागत आहे मित्रांनो तुमचं हॅलो जावळीच्या आजच्या या भागामध्ये. सातारा लोकसभेची निवडणूक यावेळेला अनेक कारणांमुळे सातत्यानं चर्चेत राहिली. यामध्ये प्रामुख्यानं बघितलं तर खासदार उदयनराजे यांच्याबद्दल असणारी जनतेच्या मनात प्रचंड नाराजी, त्याच पद्धतीनं राष्ट्रवादी काँग्रेसच्या फुटीनंतर खासदार शरद पवार यांना मिळत असलेली सहानुभूती, त्याचबरोबर मराठा आरक्षण, यशवंत विचार आणि महाविकास आघाडीचे उमेदवार आमदार शशिकांत शिंदे यांच्यावर मुंबई बाजार समितीत झालेले घोटाळे, या सगळ्या आरोपा प्रत्यारोपामुळे ही निवडणूक यावेळेला चांगलीच चर्चेत राहिली. एका बाजूला संपूर्ण महाराष्ट्रामध्ये महायुतीची पिछेहाट होत असताना साताऱ्यामध्ये खासदार उदयनराजे यांच्या माध्यमातून जो विजय खेचून आणण्यात आला, त्यामुळे संपूर्ण महाराष्ट्राचं लक्ष खासदार उदयनराजे यांनी वेधण्यात ते यशस्वी झाले. लोकसभा निवडणुका जाहीर होण्यापूर्वीच खासदार उदयनराजे भोसले यांनी सातारा लोकसभेसाठी निवडणूक रिंगणात उतरण्याची जोरदार तयारी सुरू केली होती. परंतु खासदार उदयनराजे भोसले हे सध्या राज्यसभेचे सदस्य असल्यामुळे आणि त्यांचा राज्यसभेचा कार्यकाळ 2.5 ते 3 वर्ष शिल्लक असल्यामुळे भाजपकडून त्यांना उमेदवारी मिळेल की नाही याबाबत साशंकता होती. मात्र खासदार उदयनराजे हे जाणून होते की जोपर्यंत आपण जनतेतून निवडून येत नाही तोपर्यंत त्या खासदारकीला कुठलाही अर्थ नाही आणि या अट्टहासापोटी त्यांनी भाजप नेतृत्वाकडं उमेदवारीसाठी गळ घातली आणि त्यात ते यशस्वी झाले. खासदार उदयनराजे यांच्यासमोर महाविकास आघाडीकडून यानंतर कुठला उमेदवार मिळणार याची सर्व जिल्हाभर चर्चा सुरू होती. मागच्या लोकसभेला निवडणूक लढवलेले खासदार श्रीनिवास पाटील यांनी यावेळी प्रकृती अस्वास्थ्यामुळे ही निवडणूक आपण लढवणार नाही असं जाहीर केल्यामुळं त्यानंतर त्यांचे पुत्र सारंग पाटील यांच्या नावाची चर्चा होत राहिली. परंतु सारंग पाटील यांना पक्षांतर्गतच विरोध असल्यामुळे सारंग पाटील यांचंही नाव त्यावेळेला बाजूला पडलं. यानंतर खासदार शरद पवार यांच्या डोळ्यासमोर महाविकास आघाडीकडून निवडणूक लढवण्यासाठी दोन चेहरे होते, ते म्हणजे आमदार बाळासाहेब पाटील आणि आमदार शशिकांत शिंदे. मात्र आमदार बाळासाहेब पाटील यांनीही या निवडणुकीत ऐनवेळी माघार घेतल्यामुळे आमदार शशिकांत शिंदे यांना शरद पवार यांनी या सातारा लोकसभेसाठी महाविकास आघाडीकडून रिंगणात उतरवलं. सुरुवातीला उदयनराजेंसाठी ही निवडणूक एकतर्फी अशी वाटत असतानाच आमदार शशिकांत शिंदे यांच्या एंट्रीमुळं ही निवडणूक अतिशय रंगतदार झाली.
मतमोजणीपूर्वी जे काही निवडणूक अंदाज वर्तविण्यात आले होते त्यामध्ये निवडणुकीचा कल हा बहुतांश माध्यमांनी आमदार शशिकांत शिंदे यांच्या बाजूने वर्तवण्यात आला होता. प्रत्यक्षात ज्यावेळेला मतमोजणी सुरू झाली त्यावेळी देखील आमदार शशिकांत शिंदे हे आघाडीवर राहिले. 13व्या फेरी अखेर सुद्धा आमदार शशिकांत शिंदे यांनी फार मोठी आघाडी घेतली होती. मात्र 14व्या फेरीनंतर खासदार उदयनराजे भोसले यांनी त्यांची आघाडी मोडून काढत 24व्या फेरी अखेर 32,000च्याहून अधिक मताधिक्यांनी आमदार शशिकांत शिंदे यांच्यावर विजय मिळवत सातारा लोकसभेची जागा ही आपल्या खिशात घातली. सातारा लोकसभेचा विधानसभा मतदारसंघ निहाय जर आढावा आपण पाहिला तर त्यामध्ये कराड उत्तर आणि कराड दक्षिण या दोन मतदारसंघाकडून महाविकास आघाडीला फार मोठ्या मताधिक्याची अपेक्षा होती. कराड उत्तर हा आमदार बाळासाहेब पाटील यांचा मतदारसंघ, या ठिकाणाहून शरद पवार गटाला कायमच साथ मिळत आलेली आहे. परंतु यावेळी आमदार बाळासाहेब पाटील यांच्याकडून आमदार शशिकांत शिंदे यांना या लोकसभेसाठी केवळ 1600 मताचं या ठिकाणी मताधिक्य मिळालं. या मतदारसंघातच भाजपाचे जिल्हाध्यक्ष धैर्यशील कदम, मनोज घोरपडे, त्याच पद्धतीनं या मतदारसंघावर साताऱ्याचे आमदार शिवेंद्रराजे भोसले यांचाही थोडाफार प्रभाव असल्यामुळे या तिघांनी या मतदारसंघातून आमदार शशिकांत शिंदेंना फार मोठं लीड घेण्यापासून रोखून धरलं. दुसरा जो मतदारसंघ येतो तो कराड दक्षिण. कराड दक्षिण हा माजी मुख्यमंत्री पृथ्वीराज चव्हाण यांचा बालेकिल्ला मानला जातो. या मतदारसंघातून सुद्धा आमदार शशिकांत शिंदेंना फार मोठ्या अपेक्षा होत्या. मात्र या ठिकाणी पृथ्वीराज चव्हाण असतील, उदयसिंग पाटील असतील, अविनाश मोहिते असतील, या मंडळींनी अतिशय ताकद लावून या ठिकाणी महाविकास आघाडीकडं काम केलेलं. मात्र भाजपाचे अतुल भोसले असतील, विक्रम पावसकर असतील, या मंडळींनी या ठिकाणाहून आमदार शशिकांत शिंदे यांना फार मोठी आघाडी घेण्यापासून रोखण्यात ते यशस्वी झाले. मागील लोकसभा निवडणुकीसाठी खासदार श्रीनिवास पाटील यांना कराड उत्तर, कराड दक्षिण आणि पाटण या तीन तालुक्यांनी फार मोठं मताधिक्य दिलेलं होतं. त्याच पद्धतीनं यावेळेस देखील महाविकास आघाडीला कराड उत्तर, कराड दक्षिण आणि पाटण विभागातून चांगलं मताधिक्य मिळेल ही महाविकास आघाडीची अपेक्षा होती. मात्र यावेळेला कराडचा किंवा पाटणचा स्थानिक उमेदवार या ठिकाणी रिंगणात नसल्यामुळं या ठिकाणी अपेक्षित असं मतदान महाविकास आघाडीला झालं नाही असं जाणकारांचं मत आहे. त्याच पद्धतीनं या मतदारसंघामध्ये कराडला पंतप्रधान नरेंद्र मोदी यांची जी जाहीर सभा झाली त्याचाही थोडाफार परिणाम या मताधिक्यावर झाला. यानंतरचा जो मतदारसंघ आहे तो म्हणजे पाटण. पाटण म्हणजे विद्यमान पालकमंत्री शंभूराज देसाई यांचा हा मतदारसंघ आहे. शंभूराज देसाई आणि पाटणकर गटामध्ये या ठिकाणी कायमच काटेकी टक्कर होत असते. यावेळेस देखील शंभूराज देसाई यांच्या माध्यमातून या ठिकाणी खासदार उदयनराजे भोसले यांच्यासाठी मोठ्या प्रमाणात मताधिक्य मिळेल असं वाटत होतं, मात्र या पाटण गटामधून थोडं का होईना मताधिक्य हे महाविकास आघाडीच्या पारड्यात पडलं. या लोकसभा निवडणुकीसाठी निर्णायक असा मतदारसंघ होता तो म्हणजे वाई खंडाळा महाबळेश्वर. वाई खंडाळा महाबळेश्वर या मतदारसंघामध्ये आमदार मकरंद पाटील, माजी आमदार मदन भोसले, त्याच पद्धतीनं शिवसेनेचे पुरुषोत्तम जाधव हे तिघेजण एकत्र येऊन महायुतीसाठी प्रचारात उतरले होते. तर विरुद्ध बाजूला महाविकास आघाडीकडे कोणताही मोठा नेता किंवा चेहरा यामध्ये प्रचारामध्ये नव्हता. या ठिकाणी खासदार शरद पवार यांनी वाईमध्ये एक जाहीर सभा घेतली आणि या जाहीर सभेनंतर वाई मतदारसंघातलं वातावरण हे फार मोठ्या पद्धतीनं बदलत गेलं आणि ते महाविकास आघाडीकडं झुकायला सुरुवात झाली. खासदार शरद पवार यांच्या वाईमध्ये झालेल्या सभेनंतर वाई मतदारसंघातलं बरचसं वातावरण हे महाविकास आघाडीकडं झुकत चाललेलं आहे आणि हा बदल महायुतीतल्या नेत्यांनी तात्काळ ओळखला आणि यासाठी त्यांनी उपमुख्यमंत्री अजित पवार यांना या ठिकाणी पाचारण केलं. उपमुख्यमंत्री अजित पवार यांनी वाईमध्ये जाहीर सभा घेतली आणि या ठिकाणी त्यांनी नितीन पाटील यांच्यासाठी राज्यसभेचा शब्द दिला. या राज्यसभेच्या शब्दानंतर या ठिकाणची महाविकास आघाडीकडे झुकलेली मतं थोड्याफार प्रमाणात ही महायुतीकडे वळवण्यात ते यशस्वी झाले. कोरेगाव मतदारसंघाचा जर विचार करता या ठिकाणी आमदार शशिकांत शिंदे यांचा हा मतदारसंघ आहे. या ठिकाणी सलग 10 वर्ष ते आमदार राहिलेले आहेत. त्यामुळं कोरेगाव मतदारसंघातून आमदार शशिकांत शिंदेंना फार मोठ्या मताधिक्याची अपेक्षा होती. मात्र या ठिकाणी सध्या कार्यरत असलेले आमदार महेश शिंदे यांनी गेल्या 2-2.5 वर्षामध्ये मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या माध्यमातून या ठिकाणी केलेलं काम, त्याच पद्धतीनं आमदार शशिकांत शिंदे यांच्यावर बाजार समितीमध्ये जे काही घोटाळे झाले ते प्रकरण उकरून काढून त्यांनी जे बेछूट आरोप केले त्याचा परिणाम थोडासा कोरेगाव लोकसभेच्या मतदानामध्ये दिसून आला आणि या ठिकाणी सुद्धा कोरेगावकरांनी आमदार शशिकांत शिंदे यांची निराशा केली. कोरेगावमधून जवळपास 6,800 मतांचं मताधिक्य हे खासदार उदयनराजे यांच्या पारड्यामध्ये पडलं. यानंतरचा जो निर्णायक ठरलेला मतदारसंघ आहे तो म्हणजे सातारा जावळी विधानसभा मतदारसंघ. दोन्ही उमेदवारांचं हे होम पिच. खासदार उदयनराजे भोसले हे सातारा शहर आणि सातारा ग्रामीण भागावर त्यांचं वर्चस्व आजही अबाधित आहे. त्याच पद्धतीनं आमदार शशिकांत शिंदे हे जावळीचे भूमिपुत्र असल्याने आणि 10 वर्ष त्यांनी या मतदारसंघाचं नेतृत्व केल्यामुळे या ठिकाणी आपल्याला चांगल्या पद्धतीचं मतदान होईल ही अपेक्षा आमदार शशिकांत शिंदेंना होती. या विधानसभा मतदारसंघामध्ये आमदार श्रीमंत छत्रपती शिवेंद्रराजे भोसले यांचा गेल्या 15 वर्षापासून सुरू असलेलं काम, त्याच पद्धतीनं प्रत्येक गावाशी असलेला त्यांचा संपर्क, त्यांच्या माध्यमातून त्यांनी केलेली विकास कामे, त्याच पद्धतीनं दोन्ही राजांचा मनोमिलन पॅटर्न हा सातारकर जनतेनं शहरातून आणि ग्रामीण भागातूनही उचलून घेतला. त्याच पद्धतीनं ही निवडणूक आमदार शिवेंद्रराजे भोसले यांनी अतिशय प्रतिष्ठेची केली. त्याला कारणही तसंच होतं की जर या ठिकाणाहून आमदार शशिकांत शिंदे खासदार म्हणून जर निवडून जात असतील तर भविष्यात ते या जावळी मतदारसंघामध्ये, सातारा जावळी सातारा मतदारसंघामध्ये निश्चितच लक्ष घालणार, त्यांचा हस्तक्षेप वाढणार आणि हे शिवेंद्रराजेंना नको होतं. त्यामुळं ही निवडणूक त्यांनी अगदी विधानसभा लढल्याप्रमाणे अतिशय प्रतिष्ठेची केली. तर दुसऱ्या बाजूला जावळीचा सुपुत्र म्हणून आमदार शशिकांत शिंदे यांना जावळीकडून फार मोठ्या अपेक्षा होत्या. जावळीकरांनीही त्यांच्या अपेक्षांना साथ देत या जावळी तालुक्यामधून मोठ्या प्रमाणात मतदान आमदार शशिकांत शिंदे यांच्यासाठी झालेलं आहे. परंतु जावळीचं मतदान हे मुळातच कमी असल्यामुळे त्याचा फारसा परिणाम लोकसभेच्या निकालावर झालेला दिसून येत नाही. जावळीमधून आमदार शशिकांत शिंदे यांना उदयनराजे यांच्यापेक्षा जवळपास 7,500चं मताधिक्य जावळीकरांनी दिलेलं आहे. इथं एक दोन गावांचा अपवाद वगळता जवळपास प्रत्येक गावामधून आमदार शशिकांत शिंदे यांना मताधिक्यच मिळालेलं आहे. ही निवडणूक जरी खासदार उदयनराजे भोसले आणि आमदार शशिकांत शिंदे यांच्यात लढवली गेली असली तरी या निवडणुकीचे खरे सूत्रधार होते ते म्हणजे आमदार श्रीमंत छत्रपती शिवेंद्रराजे भोसले आणि कोरेगावचे आमदार महेश शिंदे. दोघांनी या निवडणुकीमध्ये अतिशय मोठ्या पद्धतीनं काम करून श्रीमंत छत्रपती उदयनराजे भोसले यांना निर्णायक अशी आघाडी मिळवून देण्यात ते या निवडणुकीमध्ये यशस्वी ठरले.